आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
कोणतेही जेवणाचे आमंत्रण नाही, कोणताही वाजा गाजा नाही, मात्र तरीही एका भूमिपुत्राच्या वाढदिवसाला सर्व नेते मंडळी, कार्यकर्त्यांच्या गाड्या सुभाषनगरच्या दिशेने निघाल्या. होय मंडळी, हे खरं आहे. कारण चळवळीतून आलेल्या या नेत्याला शुभेच्छा देण्यासाठी एवढी मंडळी आली होती की येणाऱ्या राजकारणाची दिशा बदलेल असं दिसून आलंय. या नेत्याचे नाव महादेव दादा दबडे. कदाचित ही गर्दी बघून येणाऱ्या काळात आपलाही अंदाज चुकेल असंच काहीसं घडेल असं दिसत आहे. कारण तालुक्यातील जनता विधानसभेचे नेतृत्व म्हणून महादेवदादांना पाहत आहे अशी दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. सामाजिक कार्य आणि राजकीय कारकिर्दीमध्ये आपला एक वेगळा ठसा उमटवणारे बोलवाड गावचे सुपुत्र आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेवदादा दबडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी त्यांना राष्ट्रवादीचे अल्पसंख्याक सेलचे प्रदेशाध्यक्ष इद्रिसभाई नायकवडी, युवा नेते सुशांतदादा खाडे, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश युवक उपाध्यक्ष बाळासाहेब ओमासे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष वैभवदादा पाटील, नगरसेवक Athar Naikwadi, Republican Party of India Kharat पक्ष जिल्हाध्यक्ष सचिन कांबळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते प्राध्यापक सिद्धार्थ जाधव, भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर, वंचित आघाडीचे तालुकाध्यक्ष चंद्रकांत कोलप, काँग्रेसचे अल्पसंख्याक सेलचे मिरज तालुकाध्यक्ष मनोज नाद्रेकर, जिल्हा परिषदेचे सदस्य मनोज मुडगुनवार, डॉक्टर अनिल कोरबू, सरपंच उमेश पाटील, मल्लेवाडीचे सरपंच विनायक पाटील, मल्लेवाडीचे उपसरपंच राजकुमार भोसले, मानमोडीचे सरपंच स्वागत साळुंखे निलजी, बामणीचे उपसरपंच सागर कोलप, वड्डीचे माजी उपसरपंच कल्लाप्पा नाईक, भाजप नेते धनंजय कुलकर्णी, पंचायत समितीचे माजी सदस्य किरण बंडगर, काकडवाडीचे बोलवाडचे माजी सरपंच पिंटू नाईक, माजी सरपंच विजय कदम, भाजपचे युवा नेते आप्पा पाटील, देशभूषण उपाध्याय, टाकळीचे माजी उपसरपंच ऑगस्ट कोरे, सुलेमान मुजावर, सैफ पुणेकर, मनसूर नदाफ, सुभाषनगर हाऊसिंग सोसायटीचे चेअरमॅन रावसाहेब चव्हाण, SB Patil, cement व्यापारी विराजदार शकील गोदड, बेळंकीचे ग्रामपंचायत सदस्य महिंद्र कांबळे यांच्यासह तालुक्यातील विविध गावचे ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य, मित्रपक्ष पदाधिकारी, युवक वर्ग, चाहता अशा अनेक क्षेत्रातील पदाधिकारी आणि मान्यवरांनी त्यांना भेटून त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव केलाय.